जवळपास बावीस चोवीस दिवस झाले मेजॉरिटी येऊन या सरकारचं पाशवी बहुमत जे ईव्हीएमच्या बळावर यांनी कमावलेलं आहे, पण आजही राज्याला हे सरकार पूर्णपणे मंत्री देऊ शकलेलं नाही. जे राज्य विकासाच्या दृष्टीनं पहिल्या क्रमांकावर अकराव्या क्रमांकावर गेलेलं आहे. अनेक उद्योगधंदे या राज्यातून दुसऱ्या राज्यात गेलेले आहेत. अशी स्थिती असताना सुद्धा या सरकारने राज्याला आर्थिक कर्जबाजारीपणामध्ये एक प्रकारे ढकललेलं आहे. पुरवणी मागण्या सुद्धा येतील. जे कर्ज डिसेंबरमध्ये घ्यायचं ते आधीच कर्ज उचललं या सरकारने, आणि म्हणून अशा या सरकारच्या चहापानावर बहिष्कार घालत असताना मला असं वाटतं आम्ही येणाऱ्या या अधिवेशनामध्ये या सरकारला निश्चित जनतेच्या दृष्टीनं, या महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीनं जबाब विचारल्याशिवाय राहणार नाही, आणि म्हणून चहापानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. एवढंच या पत्रकार परिषदेत मी सांगू इच्छितो आणि मी नाना पटोलेंना विनंती.